नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग? 22 सप्टेंबर 2025 सोमवार, पांढरा रंग. पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. पांढरा रंग निरागसता आणि स्वच्छतेचं, शांततेचं प्रतीक मानला जातो. 23 सप्टेंबर मंगळवार, लाल रंग. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. लाल हा रंग आवड, शुभ संकेत आणि रागाचं प्रतीक आहे. 24 सप्टेंबर बुधवार, निळा रंग. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा केली जाते. निळा रंग हा ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. 25 सप्टेंबर गुरुवार, पिवळा रंग. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. पिवळा रंग आनंद आणि उत्साहाचं प्रतीक मानला जातो. 26 सप्टेंबर शुक्रवार, हिरवा रंग. पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. हा रंग निसर्गाचं, मायेचं प्रतीक मानला जातो. 27 सप्टेंबर शनिवार, राखाडी रंग. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. 28 सप्टेंबर रविवार, केशरी रंग. सातव्या दिवशी कालरात्री देवीची पूजा केली जाते. केशरी रंग शांतता, ज्ञानाचं प्रतीक आहे. 29 सप्टेंबर सोमवार, मोरपंखी रंग. आठव्या दिवशी महागौरीची पूजा केली जाते. मोरपंखी रंग वाढ आणि सुपीकतेचं प्रतीक आहे. 30 सप्टेंबर मंगळवार, गुलाबी रंग. नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचं प्रतीक आहे. माहिती आवडली असल्यास आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.